श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, ladaki bahin yojana धक्कादायक बातमी जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, 10वी 12वी सरकारी नोकरी, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सर्व शैक्षणिक घडामोडी सर्वांची अपडेट भेटेल. अधिक माहितीसाठी गुगलवर nanafoundation.com nanafoundation.com या वेबसाईटला सर्च करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. PDF फाईलसाठी नाना फाउंडेशन टेलिग्राम जॉईन करा. तर बघूयात सविस्तर बातमी. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रेक्षकांनो, राज्य शासनाने महिला वर्गाला खुश करण्यासाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अर्जामध्ये रोज नवीन नवीन बदल सुरू होत आहेत. यामध्ये आता महिला वर्गात मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. यातच आता आणखीन एक नवीन अपडेट येत आहे, त्याच्यामुळे महिला वर्गाची धाकधूक वाढलेली आहे. याची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत आणि याचे जुलै आणि ऑगस्टचा हप्ता हा रक्षाबंधन किंवा येत्या 2-3 दिवसात जमा होण्याची दाट शक्यता आहे. परंतु एक नवीन अपडेट आल्यामुळे सर्व महिला वर्गामध्ये धाकधूक वाढलेली आहे. ती पूर्ण अपडेट आपण बघूयात. तर बघा, लाडकी बहिणीसाठी मराठीतून अर्ज आल्यास रद्द करा, तहसीलदारांच्या आदेशाने धाकधूक वाढली. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तुम्ही मराठीतून अर्ज केला असेल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर इंग्लिशमध्ये केला असेल तरी महत्त्वाचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्याआधी बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर प्रेक्षकांनी लाईक केलेले, धन्यवाद. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा, लाखो माता बहिणींच्या अर्जांचे काय होणार? तहसीलदारांच्या या आदेशामुळे योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांमध्ये धाकधूक वाढली आहे. मराठीत अर्ज असेल तर तो बाद करावा या आदेशाला आता विरोध होताना दिसत आहे. याआधी लाखो माता बहिणींनी योजनेसाठी मराठीतून अर्ज केला आहे, त्यामुळे आपला अर्ज बाद होतो काय अशी भीती आता महिला वर्गात व्यक्त होत आहे. त्याचसोबत आपल्याच राज्यात मराठीचा अपमान केला जात असल्याच्या भावना देखील नागरिकांकडून व्यक्त होत आहेत. आपल्या महाराष्ट्रात आपली मराठी राज्यभाषा असून देखील मराठीत अर्ज न होणे किती दुर्दैवी गोष्ट आहे. आपल्याला काय वाटतं नक्की कमेंटमध्ये कमेंट करा. आपणच जर आपल्या मराठी भाषेला दुय्यम लेखले तर परराज्यातील व्यक्तींकडून आपण काय अपेक्षा करणार? आणि मराठीतून अर्ज बाद करा अशा प्रकारचे ज्यावेळेस तहसीलदार आदेश देत आहेत त्यावेळेस राज्य सरकार यांच्यावर कारवाई का करत नाहीये? कारण महाराष्ट्रात मराठी ही बंधनकारक आहे आणि असलीच पाहिजे आणि सर्वांना आलीच पाहिजे. पहिली प्रायोरिटी आपल्या मराठीलाच दिली पाहिजे. मराठीतले अर्ज कसे काय बाद होणार अशा प्रकारचा प्रश्न आता महिला वर्गात निर्माण होत आहे. तर बघा काय म्हटलंय तहसीलदारांच्या आदेशात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत कर्मचाऱ्यांची रोज 500 अर्जांची पडताळणी करायची असते. सदर काम करताना संजय गांधी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिला लाभार्थ्यांचे अर्ज तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी आले ते अर्ज रद्द करण्यात यावे, तसेच सदर अर्ज मराठीमध्ये असल्यास ते रद्द करण्यात यावेत अशा प्रकारचा आदेश हा तहसीलदारांनी काढलेला आहे. त्यामुळे नक्कीच महिला वर्गांची धाकधूक वाढलेली आहे.
आता प्रश्न असा, बरेच प्रश्न तयार होतात की जर मराठीतून अर्ज घ्यायचा नव्हता तर मराठी भाषा ही का त्या ॲपमध्ये दिली असेल किंवा त्या फॉर्ममध्ये दिली असेल? तुम्हाला मराठीतून घ्यायचा नसेल तर मग मराठी ऑप्शनच दिलं नव्हतं पाहिजे, परंतु महाराष्ट्रात राहतो तर मराठीचं ऑप्शन पहिलं पाहिजे. अशा प्रकारे देखील तहसीलदारांना कळायला पाहिजे. आणि या तहसीलदारांच्या भूमिकेवर आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. याचा आता राज्यभरातून विरोध होत आहे. आता महिलांचे जर मराठीतून अर्ज जवळपास 100% समजा अर्ज भरले असतील, यातील 70 ते 80% अर्ज मराठीतच भरले असतील डेफिनेटली. आणि जर त्याचं कॅल्क्युलेशन केलं, आज महाराष्ट्रात 1 करोडहून अधिक महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, तर जवळपास जरी 80% आपण पकडले तर 80-85 लाख हे मराठीत अर्ज पोहोचले असतील. आणि जर हा आदेश लागू झाला तर 80-90% फॉर्म हे रिजेक्ट होऊन जातील. त्यामुळे या आदेशाला लवकरात लवकर स्थगिती देखील येण्याचे चान्सेस वाढत आहेत. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. नवीन मिळालेल्या माहितीनुसार ग्रामीण बहुतांश महिलांनी अंगणवाडी सेविका व सेतू चालकांनी सदरचे अर्ज मराठीतून भरले आहेत. या सर्वांमध्ये एकच गोंधळ आता उडालेला आहे. सर्वांमध्ये मोठा संभ्रम तयार झालेला आहे. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या योजनेच्या पोर्टलमध्ये मराठी भाषेचं ऑप्शन असल्याने महिलांनी मराठी भाषेतून अर्ज भरलेले आहेत. शासनाला जर इंग्रजी भाषेतून अर्ज स्वीकारायचे होते तर मराठी भाषेचा पर्याय ॲपमध्ये कसा काय दिला, असा संतप्त सवाल महिला वर्गातून उपस्थित केला जात आहे. आजवर भरलेल्या अर्जांचे काय होणार? या महिला सदर योजनेसाठी पात्र होणार का, असा देखील सवाल आता उपस्थित होत आहे. या सर्वांची उत्तरं आपल्याला येत्या काही दिवसातच मिळू शकतात. त्याचप्रमाणे तुमच्या सर्वांच्या माहितीसाठी सांगतोय, ladaki bahin yojana या अंतर्गत याचिका दायर केलेली आहे कोर्टामध्ये, त्याची देखील सुनवाई ही मंगळवारी होणार आहे. मुंबईतील चार्टर अकाउंट जे आहेत त्यांनी ही याचिका दायर केलेली आहे आणि या योजनेला स्थगिती देण्यासाठी त्यांनी कोर्टामध्ये निवेदन दिलेलं आहे. तर आता कोर्ट मंगळवारी काय निर्णय घेणार त्याची पण मी तुम्हाला अपडेट देणार आहे. तरी आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. मराठीतून अर्ज तुम्ही भरलाय का इंग्लिशमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. परत भेटूयात नवीन अपडेटसोबत पुढील व्हिडिओत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.